Siddhivinayak मंदिरात ड्रेस कोड लागू होणार. पुढील आठवड्यापासून ड्रेस कोड लागू होणार. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी पुरावे सापडले, योग्य आरोपीला पकडल्याचा मुंबई पोलिसांचा खुलासा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, पुढील सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार. जीबीएस आजाराबाबत मंत्रिमंडळात चर्चा, चर्चेला धनंजय मुंडेंचीही उपस्थिती. कराडला मदत करणाऱ्यांना सह आरोपी करा, आमदार सुरेश धस यांची मागणी. मी बीड जिल्ह्याचा बाप आहे, किरकोळ गुन्हा आहे, द्या सोडून, महिला पोलीस अधिकाऱ्याला वाल्मिक कराडचा आदेश. देशमुख कुटुंबियांच्या आग्रहानंतर जरांगेंनी घेतलं पाणी, संतोष देशमुखांच्या मातोश्रींना अश्रू अनावर. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज चौथा दिवस. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह अंतरवालीत. जरांगे पाटलांसोबत एक दिवसीय उपोषणाला बसणार. एसटी भाडेवाढीवरून ठाकरे गट आक्रमक, राज्यभर आंदोलनं, दरवाढ मागे घेण्याची मागणी.